नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या लालना रे जो बाळा जो जो रे, यशोदेच्या लालना रे जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या लालना रे जो बाळा जो जो रे, यशोदेच्या लालना रे जो बाळा जो जो रे. श्रावण माशी अष्टमीला गोकुळी कृष्णा जन्मला, श्रावण माशी अष्टमीला गोकुळी कृष्णा जन्मला. डोईवरी घेऊन कृष्णाला, डोईवरी घेऊन कृष्णाला, वासुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. वासुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. हलवाना कोणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे, यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेशी वसुदेवाच्या यदुवंशी, पुत्र जन्मला मथुरेशी वसुदेवाच्या यदुवंशी. पाळणा लांबविला गोकुळाशी, पाळणा लांबविला गोकुळाशी, यशोदा मातेच्या कुशीरे जो बाळा जो जो रे, यशोदा मातेच्या कुशीरे जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे, यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे. कृष्णाचं रूप देखना गोड मधाड हसना, कृष्णाचं रूप देखना गोड मधाड हसना. हातात बासरी घेऊन, हातात बासरी घेऊन. पाळण्यात निजला श्रीकृष्ण रे जो बाळा जो जो रे. पाळण्यात निजला श्रीकृष्ण रे जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे. यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे. यशोदेचा लालना रे जो बाळा जो जो रे.